यानंतर एक महत्त्वाची अपडेट, मराठा उपसमितीची सध्या बैठक सुरू आहे. जरांगेंच्या उपोषणासंदर्भात ही उपसमितीची सध्या महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीत जरांगेंच्या मागण्यांबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. तर महत्त्वाची अपडेट आहे, मराठा उपसमितीची ही बैठक सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, या काय अपडेट्स मिळतात या बैठकीसंदर्भात?
आता काही क्षणातच विखे पाटील यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्याने हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने महत्वाच्या हालचाली सुरू आहेत. मुळात महाधिवक्त्यांच्या वतीने घेतलेलं आणि विधी व न्याय खात्याच्या वतीने घेतलेल्या ओपिनियन नंतर ही बैठक महत्वाची आहे. आज जरांगे यांच्या समोर शासनाच्या वतीने या मंत्री उपसमितीच्या वतीने मसुदा सादर केला जाईल आणि मंत्री उपसमितीचे सदस्य असणारे माजी न्यायमूर्ती शिंदे तसेच विभागीय आयुक्त सूर्यवंशी यांच्यासह कदाचित एक काही मंत्री सुद्धा जाण्याची शक्यता एक वर्तवली जात आहे. यामध्ये हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करताना मुळात गाव पातळीवर एक समिती गठीत करणं, त्यांच्याकडे पुरावे सादर केल्यास तात्काळ प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करण्यासारख्या गोष्टी असणार आहेत. यामुळे या बैठकीला एक महत्व प्राप्त झालेलं आहे. विधी व न्याय खात्याचे काही अधिकारी तसंच समितीचे सदस्य प्रत्यक्षात विखे पाटलांच्या निवासस्थानी उपस्थित आहेत, तर काही जण ऑनलाईन या बैठकीला उपस्थित आहेत. पुढे या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय, काही सदस्य जरांगेंना भेटायला जात आहेत का, हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
निश्चितच सागर, या बैठकीचे अपडेट्स तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.